नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. धुळ्यात सापडलेल्या पैसे प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केली आहे. damania आज jalna दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी ही मागणी केली आहे. धुळ्यात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख खोतकरांच्या स्वीय सहाय्यकांच्या खोलीत सापडले, पण त्याआधी ते साडेतीन कोटी घेऊन पळाले असल्याचा आरोप देखील damania यांनी केला आहे. धुळ्यातील प्रकरणात खोतकर दोषी असल्याचे सरकारलाही माहीत आहे असा टोलाही damania यांनी हाणला आहे. दोषी नव्हते तर मग खोतकरांच्या सहाय्यकाला निष्कासित कसं काय केलं असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. मी सगळ्यांविरोधात लढणार आहे असं सांगत जालन्यातील चारशे सतरा नंबरच्या सर्वेमध्ये खोतकरांच्या जवळच्या लोकांनी अतिक्रमण केलं असून याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना हे अतिक्रमण काढण्यासाठी पत्र दिलं असून अतिक्रमण तातडीने काढण्याची मागणी anjali damania यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
ॲक्च्युली जालन्यात आज अ, परतूरला जायला मी आले आहे आणि परतूरला माझ्या विरुद्ध जे एकोणचाळीस डिफेमेशन केसेस आहेत त्याच्यापैकी एक डिफेमेशन केसचा आज हिअरिंग होतं म्हणून आली आहे. अ, कोर्टात मी स्वतःच आर्ग्यू करणार आहे आज ते मॅटर. आणि आता येता येता आप्पांना भेटायला, त्यांना मी माझ्या वडिलांसारखे आहेत ते, आणि म्हणून त्यांना नमस्कार करायला आणि पाया पडायला आलो होतो आम्ही इथे. नाही, धुळ्याची तर अतिशय गंभीर अशी चौकशी झाली पाहिजे. आत्ताच्या घटकेला मला असं वाटतंय की अम, जे Arjun Khotkar आणि त्यांचे जे अकरा सदस्य तिथे होते आणि त्यांच्या अम, त्यांचे जे सहाय्यक होते त्यांची रूम जी बुक केलेली होती त्यात इतका पैसा जो सापडला, आत्ताच्या घटकेला एक कोटी चौऱ्याऐंशी लाख सापडले, पण त्याच्या आधी साडेतीन कोटीच्या आसपास घेऊन पळाले असं देखील मी ऐकलंय. पण मला असं वाटतं की जर ते दोषी नव्हते तर त्यांना जे निष्कासित केलं गेलंय ते कशामुळे निष्कासित केलं? जर ते दोषी, याचा अर्थ सरकारला सुद्धा माहिती आहे की याच्यात दोषी हे Arjun Khotkar आहेत आणि ते पैसे घेऊन त्यांचे जे सहाय्यक आहेत ते अम, फरार झाले होते आणि म्हणूनच ही कारवाई त्यांच्यावर केली गेली. Arjun Khotkar काही वाटेल ते म्हणे नाका, काही फरक पडत नाही, ते दोषी आहेत, आहेत आणि आहेत. आणि खरं तर विधिमंडळ समितीने असा सगळा भ्रष्टाचार करावा अतिशय शॉकिंग आहे. दुसरी गोष्ट, आजच मी जालन्यात आल्या आल्या मला पोस्टमास्टर भेटायला आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की चारशे सतरा नंबरचा जालन्याचा जो गट आहे तिथे एन्क्रोचमेंट ही Arjun खोतकरांच्या जवळच्या लोकांनी केलेली आहे. तर मी आता कलेक्टर सरांशी बोलले आणि त्यांना पत्र देखील पाठवलंय की चारशे सतरा नंबरचा सर्वेचा पूर्ण सर्वे आत्ताच्या घटकेला झाला पाहिजे. पोस्टल डिपार्टमेंटने त्याचे पैसे पण भरलेले आहेत. ती तारीख मला कळवा, त्या तारखेला मी तिथे हजर राहीन आणि जे जे एन्क्रोचमेंट झालं असेल ते तात्काळ काढण्यात आलं पाहिजे. तर कलेक्टरांकडनं मी लवकरात लवकर तारीख देण्याची विनंती केली आहे. ना, ताई कुठे गेल्या नाहीये, ताई व्हेरी मच इथेच आहेत. आणि जसं मी म्हटलं होतं की मी अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या आसपास येईन, तर आज आप्पांकडे तीच आम्ही अ, बोलणी करायला आज दुपारी त्याच शेतकऱ्यांबरोबर आमची बैठक आहे चार वाजता. तर कुठेही गेले नाही, बिलकुल इकडेच आहे आणि या सगळ्यांविरुद्ध लढणार आहे. आत्ताच्या घटकेला सांगणार नाही, नाहीतर जसं आम्ही बोललं रे बोललं की त्याच्यावर अर्जु- Arjun Khotkar त्यांचं वक्तव्य करतात. आत्ताच्या घटकेला आम्ही काहीच सांगणार नाही, आम्हाला जे करायचं तेवढंच करणार आहे.